नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जो आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना हा पंधरावा हप्ता आलेला नाही, चौदावा आलेला नाही, तेरावा आलेला नाही. त्याबद्दल आता पुढचा हप्ता जानेवारीमध्ये वितरित होणार आहे आणि तो सर्व शेतकऱ्यांना मिळावा याबद्दल शासनही त्यासाठी कार्यवाही करत आहे आणि त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकरी माहिती, लोन योजना, शासनाचे नोंदणी जी आर, नोकरीच्या जाहिराती अशी माहिती आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत संपृक्तता साध्य करण्यासाठी गाव पातळीवर मोहीम राबविण्याचे यापूर्वीच निर्देश दिलेले आहेत. जानेवारी दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात pm kisan योजनेचा प्रस्तावित सोळावा हप्ता वितरित करण्यापूर्वी संपृक्तता मोहिमेची कालबद्ध पर्याय पद्धतीने अंमलबजावणी पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची संपृक्तता साध्य करण्यासाठी दोन टप्प्यात कामकाज करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यातील pm kisan योजनेतील बँक खाते आधार संलग्न नसलेले, ई के वाय सी प्रलंबित असलेले, स्वयं नोंदणी का लाभार्थींची मान्यता प्रद प्रलंबित असलेले व स्टॉप पेमेंट केलेले लाभार्थी याबाबत प्राधान्याने कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे. आधार शेडिंगसाठी पोस्ट खाते, सी एस सी सुविधा केंद्र व बँक व्यवस्थापन यांचा प्रभावीपणे उपयोग करावा. तर ई के वाय सीसाठी ग्रामस्तरीय नोडल अधिकारी, सामायिक सुविधा केंद्र यांच्यामार्फत कामकाज पूर्ण करावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सात जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यात भूमी अभिलेख नोंदी प्र प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची नोंद पूर्ण करणे व गावातील नवीन पात्र लाभार्थ्यांचा शोध घेऊन त्यांची pm kisan योजनेमध्ये नोंदणी करण्याबाबत कार्यवाही करावयाची आहे. त्यानंतर गाव, तालुका, जिल्ह्यामध्ये कोणतेही पात्र कुटुंब pm kisan योजनेत समाविष्ट करण्याचे राहिले नसल्याचे प्रमाणपत्र कृषी आयुक्तालयास सादर करावे लागणार आहे अशा सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनी जे कोणी pm kisan योजनेपासून वंचित राहिलेले असतील तर त्या शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा. म्हणजे त्यांचं जर pm kisan योजनेमध्ये हप्ता सुरू झाला म्हणजे त्यांना नमो शेतकरी योजनेचा सुद्धा मिळणार आहे. मग यामध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी असतील तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्याच्या कृषी विभागाकडे संपर्क साधून ज्या आपल्या काही अडचणी असतील त्या दूर करून घेण्याचा प्रयत्न करावा अशी माहिती आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.